उपवासासाठी बटाट्याचा आपण फराळ करतोय. बटाट्याचे साल काढून घ्यायचे. 4 बटाट्याचे साल काढून घेतलेत आणि ते छान किसून घ्यायचे. सर्व बटाटे आपण किसून घेऊ. सर्व बटाटा किसून झाला आहे. स्वच्छ पाण्याने दोन दोन पाण्याने धुवून घेऊ आपण आणि एकदम कडक पिळून घेऊ. दोन्ही हाताने मस्त लाडू करून पिळून घेतले. असा मोकळा मोकळा करून घ्यायचा किस. शेंगदाणे, चिरलेल्या मिरच्या, पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतले शेंगदाण्याचं. तुम्ही तूपही घालू शकता. त्यामध्ये शेंगदाणे तळून घ्या. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हवे असल्यास काजू, बदाम असे ड्रायफ्रूट्सही घालू शकता. छान लागतं चवीला. एकदम सिम्पल डिश आहे आणि पोटही भरतं छान. नक्की करून बघा. यातच मिरच्या घालून घेऊ. शेंगदाणे छान लाल झाले, म्हणजे बाजूला काढून घेऊया. शेंगदाणे काढून घेतले. तेल अगदी थोडं ठेवायचं आहे, याच्यात जास्त तेल वापरायचं नाही. 1 ते 2 पोह्याचे चमचे पुष्कळ होतात. आता यामध्ये आपण हा बटाट्याचा किस घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊ. छान मिक्स करून घेऊया आणि लो मीडियम फ्लेमवर आपण याला छान शिजून द्यायचं आहे. त्याची वाफ काढायची आहे यात. जास्त हलवायत बसायचं नाही त्याला असं. झाकण ठेवूया आपण. मिरचीचा ठसका झाला आहे. 5 एक मिनटं आपण याची वाफ घेऊन देऊ स्लो गॅसवर. 5 मिनिटांनी आता का छान वाफ आली याला.
हलक्या हाताने याला उलटून घ्यायचं आहे. असं लाल क्रिस्पी लागलं, खूप छान लागतं चवीला, खूप मस्त. अजून थोडंसं लाल होऊन देऊ आपण थोडं. मी तुम्हाला दाखवते. आपला बटाटा शिजला आहे, बघू शकता तुम्ही. सो आपली डिश रेडी आहे. टेस्टला खूप छान लागते. उपवासासाठी आहे, त्याच्यामुळे जास्त काही त्याच्यामध्ये मटेरियल घालता येत नाही बाकीचं. भाजी म्हणून खाणार असेल तर तुमच्या आवडीचे मसाले वगैरे तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आपली छान डिश तयार आहे. लिंबू पिळूनही मस्त लागते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Yummy अशी फराळाची साधी सोपी सिंपल अशी डिश आहे. नक्की करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. कमेंटमध्ये मला सांगा कसे झाले.